बिबवेवाडीतील इंदिरानगर परिसरात दहशत असलेल्या बापू नायर टोळीतील गुंड तबरेज सुतारने कारागृहातून 13 लाखाची खंडणी उकळण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तबरेज सुतारने कोल्हापूर कारागृहातून 14 मोबाईल क्रमांकाचा वापर करून खंडणी उकळल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात एका व्यावसायिकाच्या फिर्यादीवरून तबरेज मेहबूब सुतार राहणार कात्रज, अविनाश नामदेव मोरे राहणार सहकारनगर, सागर किसन धुमाळ राहणार अप्पर इंदिरानगर बिबवेवाडी, कुमार उर्फ पप्पू सायकर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करत मोरे व धुमाळ यांना ताब्यात घेऊन भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तबरेज सुतारवर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे गंभीर स्वरूपाचे 7 गुन्हे असून सध्या नागपूर कारागृहात आहे. यापूर्वी तबरेज कोल्हापूरच्या कारागृहात असताना वेगवेगळ्या नंबरवरून व्यावसायिकांशी संपर्क करून 10 लाखाची खंडणी उकळलेली आहे. त्याने 30 लाखाची खंडणीची मागणी केलती. खंडणी न दिल्यास 3 गुंठे जागा नावावर करून देण्यास सांगितले होते. तेव्हा व्यावसायिकाने नकार दिला. त्यामुळे व्यावसायिकाला त्यांच्याकडे गुंड पाठवून गेले 2 वर्ष व्यावसायिकाला धमकावत होता. अखेर व्यावसायिकाने घाबरून खंडणी विरोधी पथकाकडे तक्रार केली. हा व्यावसायिक पूर्वी तबरेजच्या मोटारीवर ड्रायव्हर म्हणून होता. 2017ला तबरेज एका गुन्ह्यात फरार झाल्यामुळे तबरेजच्या ड्रायव्हरने जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार करताना व्यवहारात जम बसला. 2022मध्ये खून प्रकरणात तबरेजला अटक झाली. जेलमध्ये असताना तबरेजला याबाबतची माहिती मिळताच त्याने व्यावसायिकाला खंडणीसाठी धमकवण्यास सुरुवात केली. अतिरिक्त पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, गुन्हे शाखेचे उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, उपनिरीक्षक मोहनदास जाधव, श्रीकांत चव्हाण, विजय गुरव, प्रदीप शितोळे, सुरेंद्र जगदाळे, सचिन अहिवळे, दिलीप गोरे, संग्राम शिंगारे यांनी ही कारवाई केली.